नागपूरमध्ये भाजपची तिरंगा रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळेंनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवल्याचं देखील पाहायला मिळालंय. त्यामुळे नागपूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय.
पूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे. आणि म्हणूनच केवळ शहरात नाही, केवळ मोठ्या गावात नाही, तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. आपण ज्यावेळी त्यांचे युद्ध तळ उद्ध्वस्त करणं सुरू केलं त्यानंतरच ते वठणीवर आले, त्यानंतर त्यांनी गुडघे टेकले, त्यानंतर त्यांनी फोन केला आणि मग युद्धविराम झाला. तुर्की सारखा देश जो विनाकारण दहशतवादाला पाठिंबा देतोय, मानवतेच्या विरुद्ध जो अपराध आहे त्या अपराधाला पाठिंबा देतोय, त्या तुर्कीवर अघोषित बहिष्कार हा भारतीयांनी टाकलेला आहे. तुर्कीला देखील लक्षात आलं भारतीयांची ताकद काय आहे.